काहीच कारण नसताना मला पहिलंही बोलण्यात आलं. विषय माझा आणि बारामतीकर ताईचा होता, ठीक आहे. त्याच्यामध्ये मला या व्यक्तीने गलिच्छ शिवीगाळ केली. त्याही वेळेला मी काहीच बोललेली नव्हती, वारंवार माझ्यावर बोलत होती चाकणचा विषय घेऊन, वारंवार, अजूनही बोलतीये. अजूनही माझं ते प्रकरण मी मागं घेतलेलं नाही, मी अर्ज दिलेले त्या व्यक्तीबद्दल चाकणच्या. परंतु तू जे करतेय ना ते तू करत राहा. हे ज्या वेळेला होईल ना काय त्यावेळेला मी हे सगळे माझ्याकडे जे पुरावे आहेत ना, चोखलेला आंबा सगळं आहे, हे मी देणार. कारण एखाद्या पीडित व्यक्तीचं तुम्ही असं Social media वर मांडू शकत नाही, अजिबात नाही, बिलकुल नाही. तुम्ही ते केलंय आणि तुम्हाला ते भोगावं लागेल नक्कीच. आता ते माझं जाऊ दे, काय झालं, मी काय केलं होतं ते सगळं इतकं बोललेलं असून सुद्धा मी विसरून गेले. का तर मला हा वाद कुठेतरी मिटवायचा होता. मला वाटत होतं कुठेतरी हे थांबावं. हेच मी त्या मोहिनी हजारेलाही सांगण्याचा प्रयत्न केला, पण तिने ऐकलं नाही. तिने ऐकलं नाही म्हणून माझाही राग अनावर झाला आणि मी तिच्याशी वाद घातला आणि बाजूला झाले तिच्यापासून. काय झालं, मी तुम्हाला जोडल्या गेले का तर सगळ्यांनी मला असं वाटत होतं, मला वाटत होता तुम्हाला घेरलंय, तुम्हाला घेरलं नव्हतं, तुम्हाला अजिबात घेरलं. हा तो माझा समज होता, तुम्हाला घेरलंय सगळ्यांनी. आणि मी भावनिक झाले तिथं आणि मी स्वतःहून काय केलं, उडी मारली त्याच्यामध्ये तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी की नाही या बाईला मदत करायची आपल्याला, सगळ्यांनी हिला घेरले. मी प्रामाणिकपणे मोहिनीसोबत बोललेलं तुम्हाला टाकलं, त्याचं कारण काय तर तुम्ही थांबावं, माझा उद्देश दुसरा काही नव्हता, तुम्ही थांबावं. बरं मी तुम्हालाही नाही टाकलं, मी काय केलं, तुमच्या कार्य तुमच्या ज्या काही टीम मधल्या महिला आहेत ना त्यांना टाकलं होतं, मी तुम्हाला टाकलंच नव्हतं. मी पहिलं त्या टीम मधल्या महिलांना टाकलं की बघा असं असं झालेलं आहे, यांच्यावर गुन्हे दाखल झालेला आहे, यांना बोलू देऊ नका आता काही, यांना थांबा म्हणा. तर त्या तुमची जी नाशिकची मैत्रीण आहे ना प्रणिताताई, तर ती सुद्धा हेच मला बोलली की हो मी सांगते पण ती बाई ऐकायलाच तयार नाही, जे खरं ते खरंच, मी कधीच खोटं वागणार नाही. बोल मला काय भेटणार आहे खरं खोटं बोलून, मला सांगा काही बेनिफिट आहे याच्यात ना, जे खरं आहे तेच मी मांडते. त्यांनी सुद्धा बोलल्या की ते ऐकत नाहीत, त्यांना कितीही सांगितलं ना त्या बाईला तरी ती बाई ऐकत नाही. मी तर थकले बाई आता, तू जर आता तू बाजू घ्यायला लागली तिची, तुझं ऐकल तर बघ. मी माझ्याकडं रेकॉर्डिंग आहे सगळ्या, मी वारंवार वारंवार मी रुणालीला सांगत गेले, नका ग त्या बाईला तुम्ही त्या बाईला तुम्ही भडकवून देऊ नका, तुम्ही खाली कमेंट टाकू नका ज्याच्यामुळे ती भडकेल, राग येईल, मग ती बोलती आणि मग तिच्यावर गुन्हे दाखल होतात, तुम्ही मात्र घरातमध्ये असता. हा माझा उद्देश, माझ्याकडे तेही रेकॉर्डिंग आहे. मी वारंवार सांगत गेले नका बोलू, नका बोलू, काय होणार आहे बोलून, काय होणार आहे. तुम्ही जरा सतत तीच तेच तेच करत गेलात ना तर लोकांना कळून जातं, नाही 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 इथं काहीतरी दालमेकाला आहे, या बाईला चुकीचं, त्या बाईला चुकीचं, त्या बाईला चुकीचं, त्या बाईला चुकीचं, याचं पण पर्सनल, त्याचं पण पर्सनल, त्याचं पण पर्सनल, बरं पर्सनल तर पर्सनल नाही ते पण त्याला जोडायचं, लेकीबाळींचं काढायचं, लेकरांचं काढायचं, किती गलिच्छ, किती घाण, किती घाण. जरी तुम तुमच्या पोटी जन्माला आलेली नसेल तरी तुम्ही घेतलेली आहे ना, लेकच आहे ना तुमची ती, तुमच्याही पोटीपाटी आहे. नका काढू कुणाच्या लेकी बाळीचं, नका काढू कुणाच्या लेकरांचं, अजिबात नाही, बिलकुल काढू नका. काय झालं आज, परिणाम काय झाले मला सांगा. तुमच्यात चांगली कला होती मांडण्याची, चांगलं नेतृत्व तुम्ही करू शकता, ते समाजाच्या भल्यासाठी करा. ह्याच्यातनं काय बेनिफिट भेटला मला सांगा ना. किती मनस्ताप, किती त्रास. मी हेच सांगत होते की तुमच्या घरात दोन वयस्कर व्यक्ती आहे, लेकरू आहे लहान, नको हे घडायला, वारंवार सांगत होते मी. नाही, चुकीच्या पोरीला सपोर्ट केला त्यावेळेला मी सांगितलं की नका करू. तुम्ही म्हणता की माझ्यावर तू हे असे आरोप लावले. जरा ती पोरगी चुकीची नव्हती तर तुम्ही का बरं मला फोन केला? तुम्ही का बरं म्हटल्या की मी तुला तुझ्या पायावर तिला लोळवते, तिला माफ कर, का म्हटल्या तुम्ही? ती माफी मागेल तुला, एवढ्या वेळेस माफ कर. ती पोरगी कशी बरं म्हणतीये की मला माहित नव्हतं घरात मध्ये माणूस होता म्हणून, मी तिला सोडलं मैत्रिणीच्या घरी आणि निघून गेले, मला माहित नव्हतं त्या मैत्रिणीने तिच्या घरात माणूस ठेवलेला आहे म्हणून. सगळं काही अवताई सो समोर आहे तुमच्या. मला वाईट नाही बोलायचं तुम्हाला. किती घाण घाण तुम्ही दररोज बोलताय मला, किती घाण घाण, पण मी तुम्हाला उत्तर दिलं नाही. का तर मी तुम्हाला माई म्हटलं होतं, माईचा अर्थ आई होतो. मी ज्या वेळेला तुमचे विचार मला पटले नाही ना त्याही वेळेला मी हेच तुम्ही मला घाण गलिच्छ शिव्या देत होते आणि मी तुम्हाला एकच बोलले की मी नाही बोलणार तुम्हाला घाण, कारण मी तुम्हाला माई बोललेली आहे, मी आईचा दर्जा दिलेला आहे तुम्हाला. ती नसे ना आई, परंतु मी आईचा दर्जा दिलेला आहे तुम्हाला, मी नाही बोलणार घाण. ज्या वेळेला तुम्ही फार जास्त पातळी सोडली ना त्यावेळेला मी तुम्हाला बोललेली, ते पण दोन चार शब्द, त्याच्यानंतर काय. आणि तुम्हाला नाही, तुम्ही जे माझ्यावर आरोप लावत होते ना मी त्याचं खंडन केलं. तुमचे माझ्याकडं मेसेज आहेत, ज्या वेळेला त्या काजल पुणेकरच्या मदतीला जायचं त्यावेळेला तुमचे माझ्याकडे मेसेज आहेत, जा तिच्याकडं. कितीतरी मिस कॉल आहेत, हे फोन आहेत काजल पुणेकरचे मला आलेले, जे मी रिसीव्ह करत नव्हते, कारण मला तो विषय आवडला नव्हता, मला अजिबात पटलं नव्हतं, म्हणून मी उचलत नव्हते. म्हणून तुम्ही मला रिक्वेस्ट करत होत्या की जा तिला मदत कर, का म्हणत होत्या, आणि मलाच खोट्यात काढलं, काहीच अर्थ नाही. मला सांगा, खऱ्याचं खोटं करून काय साध्य होणार आहे, काय सिद्ध होणार आहे यातनं, सांगा ना मला. काय एक खोटं लपवण्यासाठी मी वारंवार सांगते, एक खोटं लपवण्यासाठी माणसाला आहे ना हजार वेळा शंभर वेळा खोटं बोलावं लागतं. झालंय ना, हो झालंय, मान्य करावं माणसाने. नाही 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 नाही, ते खोटं दाबण्यासाठी पुन्हा खोटं, पुन्हा खोटं, पुन्हा खोटं, कशासाठी? आज काय झालं सांगा मला, काय झालं? ज्या तुम्हाला खाली कमेंट करत होत्या त्या आज तुमचा त्रास वाटून घ्यायला आल्या आहेत का? तुम्हाला जो मनस्ताप होतोय तो तुमचा मनस्ताप कमी झालाय का? नाही.
तुम्ही व्यवस्थित वागला असतात ना, मी अक्षरशः तुमच्यासाठी ज्यांनी तुमच्यावर केस केल्यात ना, मला नावं नाही घ्यायची त्या दोघींची, पण मी त्या दोघींनाही रिक्वेस्ट केली असती. आणि मला माझ्या शब्दांवर इतका विश्वास आहे की मी कितीतरी केस कोर्टात जाण्यापासून थांबवलेले आहे फक्त माझ्या बोलण्याने. हो, मला तेवढी विश तेवढा विश्वास माझ्या बोलण्यावर आहे. काय झालं आज? कशासाठी कशासाठी हा अट्टाहास? कशासाठी तुम्हाला सगळ्यांना गुलाम बनवायचंय का? जगू दे ज्याचं त्याला आयुष्य. कशाला कुणाचं उकरून काढायचं? कशाला चार चार तास लाईव्हला उनी धुनी काढत बसायची कुणाची? अरे तुम्ही नक्कीच घ्या लाईव्ह, तुम्ही नक्कीच विषय मांडा. सो आज याच्या माध्यमातून आपण कुणाला तरी न्याय देऊ शकतो एवढं लक्षात ठेवा. याच्या माध्यमातून आपण समाजाचे डोळे उघडवू शकतो. जे मी केलंय मला अभिमान आहे त्याचा. त्याचा अभि मला कुठंतरी एक टक्का असं वाटायचं की मी चुकते का मनोज जरांगेच्या बाबतीत, एक टक्का, नव्याण्णव टक्के मी ख मला माहित होतं, माझ्यावर विश्वास होता माझा, पण एक टक्का वाटायचं ज्या वेळेला ही लोक मला ट्रोल करायची ना, एक टक्का. पण ज्या वेळेला मी आझाद मैदानावर बसले ना, तिथं लोक मला भेटायला येत होती आणि ती लोक बोलायची अगदी योग्य येत आहे तुमचं, काहीच चुकलं नाही. मराठा लोक बरं का, मराठा, हा खूप वेळा बोलले, खूप वेळा मी बोलले, नका करू, नका काढू. काय कुणीच कुणाला बघितलेलं नाहीये Social media वर. ज्यांना तुम्ही बोलतायत ना त्यातल्या अर्ध्या लोकांना तुम्ही भेट भेटलेला सुद्धा नाही. फक्त तुम्ही याच्यावरच तुम्ही त्यांचं काढलेलं आहे. काय मिळालं हे सगळं करून मला सांगा ना, काय मिळवलं? कोण तुम्हाला ती वकीलबाई सांगत होती, तिने पैसे भरले, पैसे तुमच्याच घरातले गेलेत ना, काय मिळवलं मला सांगा हे करून? किती मनस्ताप, किती त्रास सांगा ना, तुम्हाला पण आणि तुमच्या कुटुंबाला पण. नाही करावं असं नाही. आणि जे चुकीचं असेल ना त्याला कधीच पाठीशी घालू नका, कधीच. मला सांगा, ते कुठलं तरी चॅनल आहे, त्या पोरीचं, ज्या पुण्याच्या पोरीची तुम्ही केस घेतली, ती बाई अक्षरशः त्या चॅनलवर ती कोर्टाचं जे आर्ग्युमेंट आहे का आणि कोर्टाच्या ज्या कोर्टामध्ये मांडलेला आहे का विषय, ती ते कोर्टाच्या प्रत जोडतीये त्या व्हिडिओला. ही ना काय स्टेटमेंट दिलेलं आहे कोर्टामध्ये, त्या ते स्टेटमेंट कोर्टाचं स्टेटमेंट जोडतीये ती, कोर्टामध्ये गुन्हे दाखल झालेले ते जोडतीये ती तिच्या व्हिडिओला. ही मुलगी चुकीचीच आहे, एक लक्षात घ्या. बराच वेळा असं असतं ना, मी वारंवार सांगते की अशा चुकीच्या लोकांसोबत जोडलं ना की आपण सुद्धा फसत असतो. त्यामुळं कधीही आपण ज्या वेळेला कुणाशी तरी जोडतो ना, ती व्यक्ती बघावं कशी आहे, अन्यथा आपण सुद्धा त्या जाळ्यामध्ये फसत असतो. जसं की बारामती करताईच्या वेळेस मी चुकीच्या लोकांसोबत जोडले गेले आणि मी त्या गोष्टीमध्ये फसले. मी कधीच कुठल्या ग्रुपला जोडलेली नसते, काहीच नाही, मला घेणंच नाही. पण काय झालं, त्यांनी चूक केली, त्यांनीही मान्य केली, मी केली, मीही मान्य केली.
म्हणजे हे असे वाद आहे ना वाढत वाढवून काहीच फायदा नाही. याचं त्यांनाही कळलं आणि मलाही कळलं, आम्हाला एकमेकींना कळलं, आम्ही एकमेकींनी सुद्धा ते काय असेल ते आमचे मतभेद अजून आहे कोर्टात मध्ये विषय तो मागं घेतलेला नाही, परंतु आम्ही वैयक्तिकरित्या दोघी एकमेकींना समजून घेतले की हे वाद, हे मनस्ताप आहे ना, हा त्याच गोष्टीवर विचार करायचा. किती मला सांगा रक्त खर्च करायचं, किती टेन्शन डोक्याला की तिचं नाव काढलं की टेन्शन येणार, त्रास होणार नाही ना. जर तिथं समंजसपणा घेतला, ते जर मिटवलं तर होणार आहे का? हे नाही होणार आहे. तिलाही कळलं, मलाही कळलं, आम्ही मिटवलं ते. आम्ही मिटवलं तरी तुम्हाला त्रास, तरी तुम्ही तिच्याकडनं पैसे घेतले असत. अरे काय, माझ्यापेक्षा चार पावसाळी तुम्ही जास्त खाल्लेले आहे. तुम्ही मिटवण्याची भूमिका घ्यावी का तुम्ही पेटवण्याची घ्यावी? माझ्यापेक्षा शिक्षण तुमचं जास्त आहे, कशाला मला सांगा ना, हा कशाला, काय याच्यातनं निष्पन्न काय झालं मला सांगा. काहीतरी दररोज घाण, काहीतरी दररोज घाण, काय याला अर्थ आहे? काय तुम्हाला काय काहीच नाही याच्यातनं निष्पन्न झालं, लक्षात घ्या, काहीच नाही. कशासाठी केलं ना याचं हे अनुत्तरित आहे. हे जे आहे ना, तुम्ही का असं केलंय आणि तुम्ही का वागताय हे अनुत्तरित आहेत खरंच. नाही माहिती की यातनं तुम्हाला काय मिळालं ते. परंतु हे मात्र नक्की आहे की तुम्ही ज्यांच्या गराड्यामध्ये स्वतःला झाकून घेतलं ना, तो गराडा फार चुकीचा आहे की तुम्हाला तो फक्त चुकीचं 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 खाली कमेंट करायच्या, हिनं असं म्हणलं, तिनं तसं म्हणलं, तिनं तसं केलं आणि तुम्ही त्याच्यावर बोलायचं नाही. म्हटलं ना तरी बघा जाऊन म्हटलंय का, त्याच्यावर योग्य ते विश्लेषण करा, नका असं. काहीच याच्यामध्ये उरलेलं नाही, काहीच नाही, लक्षात घ्या. ज्याचं त्याचं काय असेल, माझं काय आहे, मला का वाटले का तर मी त्या चळवळीत आहे, मी का बोलते तर मी आहे, हजारो माझ्याकडे फोटो आहे, प्रूफ आहे की मी अगदी मराठा क्रांती मोर्चामध्ये पहिल्या जो मोर्चा निघाला होता ना पहिला, त्याच्यापासून मी सोबत आहे, शेकडो मीटिंग मध्ये मी सोबत आहे त्यांच्या, म्हणून मला त्रास झाला ना. आम्हाला माहिती आहे काय आहे ते, हा व्यक्ती काय आहे ते आम्हाला माहिती आहे हो. आणि अजून दोन दिवसांनी तर तो काय आहे हे समाजाला आणखी जास्त कळणार आहे. इतके भयंकर पुरावे माझ्याकडे येणार आहेत. हा, अजून दोन दिवसांनी ना बिलकुल. त्यामुळं मी अजिबात घाबरलेच नाही त्याच्या विरोधात जायला, आणि आजही घाबरत नाही. जे त्याच्या लोकांनी पेरलं अगदीच. अहो पुन्हा एकदा सांगते, या देशाला संविधान लागू आहे, या देशाला संविधान लागू आहे.
अगदी अगदी मलाही तेच वाटत होतं पिल्लू की हे थांबावं कुठंतरी. माझी अपेक्षा तीच होती. तू मला स्वतः सांग, मी तुला किती वेळा ओरडले, काही जर तू मला सांगत असेल पिल्लू मला सांगायचं नाही, मला त्रास होतो, मला अजिबात याच्यात मध्ये इंटरेस्ट नाही, इमानदारीने सांग मी तुला हे बोललेली आहे की नाही शब्द. आता मला वाद पेटवायची नव्हती, मला कोण काय म्हणतं मी म्हणायची तिला मला सांगू नको ग बाई, मला काही घेणं नाही, मला नाही सांगायचं पिल्लू, सांगत नको जाऊ मला, याने वाद पेटतात आणखी. कारण मला हे थांबवायचं होतं कुठंतरी, पण नाही, तुम्ही त्याच्यात नाही वेगळाच अर्थ काढला. तुला मला अडकवायचं होतं, तुम्हाला अर्धच रेकॉर्डिंग दिलं तुम्हाला. अरे काय तुम्ही सांगा ना की ज्या बाईला कुठलाही स्वार्थ नसताना जी तुमच्यासोबत जोडल्या गेली, एकच फक्त हेतू होता की नाही मांडणी चांगली करते, काम चांगलं आहे, कुठंतरी समाजाला चांगला उपयोग होईल आणि मला हे कुठंतरी संपवायचंय, हे संपलं पाहिजे. तुम्हाला समजूनच घ्यायचं नव्हतं. काय याच्यातनं बेनिफिट मिळालं मला सांगा ना. आणि अजूनही तुमचं तेच चालू आहे. नाही हो, हे म्हणजे कोर्ट नाहीये. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब हे कोर्ट नाहीये. तुम्ही इथं मांडताय म्हणजे तुम्ही निर्दोष आहात असं नाही. आपल्याला तिथं मांडावं लागतं आणि तिथं निर्दोष साबित व्हावं लागतं. इथं मांडून चालत नाही, लक्षात घ्या. पुन्हा एकदा सांगते, आपल्या देशाला संविधान लागू आहे बरं का. एखाद्या तुम्ही पोलिसाला जसं तुम्ही इथं केलंय भाबडच्या बाबतीत आता काय झालं माहितीये का, मला माहित नाहीये, पण भाबडनी जे केलं ते फार चुकीचं आहे. याचे परिणाम कुणाला भोगावं लागणार आहे? भाबडला. म्हणजे एखाद्या पोलिसाने जर चुकीचं मॅटर केलं, म्हणजे काहीतरी ऐकून त्याने तुमचं रंगवलं, कारण त्याला संविधानाने त्याला अधिकार दिलाय त्याचा पेन चालवायचा, तो अधिकार त्यालाच दिलेला आहे काय रंगवायचं ते. परंतु कोर्टात ते टिकलं पण पाहिजेत ना. तू रंगवशील रे बाबा काही पण, कोर्टात मध्ये कोर्ट पुरावा मागतं ना, जर पुरावाच नसेल कोर्टात टिकत नाही ते. बऱ्याच वेळा काय होतं, लोक हा ठीक आहे मी निर्दोष सुटलो का बरं झालं बाबा, मला त्या कोर्टाच्या चक्रा नको. परंतु ज्या वेळेला तुम्ही निर्दोष सुटता ना त्यावेळेला तुम्ही समोरच्यावर मानहानी टाकू शकता, समोरच्यावर तुम्ही पुन्हा अलिगेशन लावू शकता. हेही तेवढंच खरं. काय नाही, चुकीच्या मुलीला तुम्ही सपोर्ट करून काय केलं, जिने आतापर्यंत नासवलाय समाज, काय मिळालं तिच्यापासून कुणाला, काय तिच्याकडनं प्रेरणा घ्यावी कुणी, मला सांगा. काय तिने केलं काय असं? जी मुलगी म्हणजे स्वतः चांगला जॉब करतेय, तिच्या मुलीला चांगलं सांभाळतीये, ठीक आहे तिचे दोन लग्न होऊ दे, तीन लग्न होऊ दे, पण त्याच्यातनं ती सावरली आणि तिच्या नशिबात होतं ते, तिने मुद्दामून केलं अशातला भाग नाही. पण तिनं काय केलं त्याच्यानंतर, तिने ठरवलं की ताई मला आता लग्न करायचं नाही.
माझ्या नशिबातच नाही त्या गोष्टी. मला आता जॉबला तुम्ही लावा, मी जॉब करेल, माझ्या लेकीला मला सांभाळायचंय बास. फक्त तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. तुम्ही तिला नावं ठेवता, त्या पोरीला घाण घाण बोलता आणि जिचे एवढे उघड पुरावे आहेत तिला तुम्ही सपोर्ट केलाय. त्या त्या पोरीने तुम्हाला कधी बघितलं नाही, तुम्ही पण त्या पोरीला बघितलं नाही. त्या पोरीला तुम्ही इतकं घाण बोललात, तिचं ऐकून, ह्या पोरीचं ऐकून जे शब्दा शब्दाला खोटं बोलतीये, शब्दा शब्दाला कुठलंच वाक्य तिचं म्हणजे कोर्टात मध्ये सिद्ध झालंय की ही खोटं बोलतीये. कोर्टाचं जे आहे ना तिचं स्टेटमेंट, त्याच्यावर सुद्धा कळतंय ही किती, इथं व्हिडिओमध्ये एक बोलतीये आणि कोर्टामध्ये एक तिचं स्टेटमेंट आहे. काय मिळालं याच्याने मला सांगा, काय निष्पन्न झालं याच्यात? काहीच नाही. माझी सोनालीताई, मी असं म्हटलंच नाही ना, मी अजूनही म्हणते की त्यांच्यामध्ये मांडण्याची शक्ती फार चांगली आहे, मी अजूनही तेच बोलते. आणि मला कुठंतरी वाटत होतं की त्यांनी हे सगळं मिटावं आणि सगळ्यांनी छान का याच्यावर काम करावं, छान मांड. मी खरंच सांगते की मांडण्याची पद्धत त्यांची खूप चांगली आहे. त्यांचं शिक्षण आहे की जिथे कुठं बाबा काही वेगळे विषय असतील त्या ठिकाणी त्या चांगल्या इंग्लिशमध्ये बोलू शकतात, सगळ्या बाबतीत सगळं आहे त्यांच्यामध्ये. पण त्या चांगल्या गोष्टीसाठी तुम्ही त्याचा वापर करा ना. काहीच गरज नाहीये कुणाला विरोध करण्याची, काही नाही, काहीच नाही गरज कुणाच्या बद्दल निगेटिव्हिटी पसरवण्याची, अजिबात नाही, अजिबात नाही. सत्यभामा सौंदरमल कितीतरी केस तिने लढल्यात हो, कितीतरी महिलांना तिने न्याय दिलाय. तिची संस्था आहे, रजिस्टर आहे त्या बाईची संस्था. आणि ज्या वेळेला संस्था रजिस्टर असते ना, संस्था चालवण्यासाठी फी लागत असते. मग तिने जर कुणाला फी मागितली असेल ना तर ते चुकीचं नाही, परंतु तुम्ही काय केलं, त्याला रंगवून वेगळाच वेगळाच आकार दिला त्याला आणि तुम्ही ते पसरवत राहिल्या. नका असं करू. तुमच्या मतासारखं जर कोणी वागत नसेल तर त्याला तुम्ही ट्रोल करू नका, त्याला त्रास देऊ नका. पटत नसेल थांबा तिथे, थांबा तिथे, काही गरज नाही. पटत नाही ना ए बाई, काही घेणं देणं नाही मला तिचं. हे करिश्मा किती चुकीचं वागली. मी म्हणजे पहिलंही माझ्याबद्दल ती चुकीचं बोलली, मला नाव घ्यायचं नव्हतं तिचं, चुकून आलं नाव तोंडात बघा, सॉरी, मला नाव घ्यायचं नव्हतं तिचं, नावच घ्यायचं नाही, नाव सुद्धा घेऊ नये तिचं. की ज्या वेळेला त्या पोराची तिचे भांडणं झाले त्यावेळेला पहिलं ती त्या मोहिनीला जोडून मला पहिलं ट्रोल केलं. नंतर ज्या वेळेला काय झालंय त्यावेळेला मला माफी मागायला सांगलीच्या पोलीस स्टेशनला माफीनामा लिहून दिलाय तिने, लिहून की माझ्यावर केस करू नका म्हणून. अजूनही मागे का तिच्यावरची केस घेतलेली नाही, फक्त तो अर्ज बाजूला ठेवलेला आहे. काढू शकत नाही का मी तो अर्ज पुन्हा पुन्हा हिच्यावर केस दाखल. हिला हे कळतंय का, हिने माफीनामा लिहून दिलेला आहे, त्याच्यात मध्ये ही बोललेली आहे मी परत चुकी करणार नाही, आणि तो माफीनामा सांगवीच्या पोलीस स्टेशनला फाईलला लावलेला आहे. त्याच्यात ही स्पष्टपणे बोललेली आहे मी परत कधीच त्यांचं नाव कुठेच घेणार नाही. परत तिने केलंय ना, परत तिने केलंय ना ते कशामुळं? कारण खोटं बोलल्याशिवाय हिचं घरच चालत नाही. ती तिची सवय आहे, ती खोट्याशिवाय जगूच शकत नाहीये, लक्षात ठेवा, जगूच शकत नाही खोट्याशिवाय. बरं, त्यावेळेला ती तुम्हालाही घाण घाण बोलली होती, तुम्हाला सुद्धा घाण घाण बोलली होती. त्याच्यानंतर ती पुन्हा तिकडे गेली, म्हणजे तिचा फायदा संपला की ती मुलगी उड्या मारणारी आहे. तिचा फायदा कुठं आहे? तशी ती वागणारी आहे. हजारो तिचे रेकॉर्डिंग आहे. मला सुद्धा बोललेली त्या किरण्याबद्दल सगळं तिने सांगितलेलं आहे. मला सुद्धा तिच्या तोंडाने तिने सांगितलेलं आहे की ताई तुम्ही कसं काय ओळखलं हा चोर आहे. अक्षरशः घरात निरमा पावडर सुद्धा याने चोरूनच दिलेली, त्याचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, माझ्याशी बोललेली तिचं स्वतःच की घरात जेवढं याने दिलंय मला ते सगळं चोरीचं आहे, हा काही काम करत नाही, हे त्या पोरीचं वक्तव्य आहे. आणि मला कुठेतरी वाटलं होतं की अरे एकटं लेकरू आहे, कुठेतरी वाहत जाईल, कुणीतरी याचा गैरफायदा घेईल, म्हणून मी तिला त्यावेळेला मदत केली होती, म्हणून मी तिला त्यावेळेला मदत केली होती की नाही जाऊ दे कुठंतरी ही थांबेल. पण तिचा स्वभाव आहे, ज्या वेळेला ती नवऱ्याकडे गेली ना खरंच मला फार आनंद झाला होता की चला ज्या वेळेला मला तिला मदत करायची ना तेही रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. मी तिला पहिलं बोललेली होती की तुझ्या नवऱ्याला मी बोलू का, तुझ्या नवऱ्याशी मी बोलू का? त्यावेळेला ती म्हणली होती नाही मला अजिबात त्याच्याकडे जायचं नाही, तो चांगलाच नाही. पण काही तिच्याशी चर्चा केल्यानंतर मला कळलं होतं की हे वेगळे, हे स्थिर नाहीये किंवा याला मला मुलांना माझ्या मुलाला मोठं करायचं की हा तिचा हेतूच नाहीये. तिला ती स्वार्थी आहे, ती तिचं सुख बघती, मुलाचं सुद्धा नाही. तिला कुठं आनंद भेटतो, तिला कुठं सुख भेटतं, मी कुठं सुखी राहील, मला कशा सुखसुविधा कुठे भेटतील, तिथं ती जोडल्या जात असते. तिला बाकी तिच्या लेकराचं काही घेणं देणं नाही, बाकी तिला कशाचंच काही घेणं देणं नाही, अशी तिची वृत्ती आहे. तुम्ही त्या मुलीला, तिच्यासाठी तुम्ही माझ्या विरोधात काहीच कारण नाही, काहीच नाही, इतका तुम्ही विरोध किंवा इतकं हे द्वेष फक्त त्या पोरीसाठी. कुणासाठी? जी पोरगी तुमच्याही विरोधात होती आणि फक्त ती चुकीची होती म्हणून मी, बरं मी बोलले सुद्धा तुम्हाला, तुम्हालाच नाही मी तिलाही बोलले, लाईनवर होत्या तुम्ही त्यावेळेला, बरं मी तिला शिव्या दिल्या तुमच्यासाठी की त्या बाईला अडकवू नको, तुझ्यामुळे जर त्या बाईला काही झालं ना आणि ती अडकली ना तर मी तुला बघ, म्हणजे योगायोग असा की तुम्ही होत्या लाईनवर तेव्हा, होत्या लाईनवर तुम्ही तेव्हा, आणि त्याच्यानंतर तुम्ही इतकी भडास माझ्यावर काढली, काढतायत अजूनही, दररोज एवढा हातभर तुम्ही पोस्ट टाकताय त्या युट्यूबवर, काय याच्यातनं काय निष्पन्न होणार मला सांगा, काय निष्पन्न होणार? काहीच नाही. तर चला हरकत नाहीये, पण असं नाही करू कुणीच, विनंती आहे माझी. आणि खरंच कुणीही कुणाला भडकवून देऊ नका, कुणीही कुणाला चुकीचं मार्गदर्शन करू नका, कारण हे कायदेशीर बाबी ज्या असतात ना त्या फार किचकट असतात हो, फार किचकट असतात, खरं सांगते, फार किचकट असतात.